नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे मात्र आता मुक्ताच्या हाताला लागलेलं असतं, त्यामुळे सगळेच जण खूप काळजीत असतात आणि इकडे सईसुद्धा तिच्याजवळ येऊन बसते आणि तिला फारच काळजी वाटू लागते. तेव्हा मात्र आता पुन्हा सागर म्हणू लागतो की ह्या वेळेला सुद्धा तुम्ही पुन्हा एकदा सिद्ध केलं की जन्म देणारी आईच ही मोठी नसते, तिला सांभाळणारी आईसुद्धा खूपच मोठी असते आणि महत्त्वाची असते. असं म्हणून आता पुन्हा एकदा सागर तिचं फार कौतुक करू लागतो. एवढ्यातच स्वातीच्याही डोळ्यात पाणी येतं आणि ती सुद्धा म्हणू लागते, हो ना मुक्ता, खरंच आहे, तू पुन्हा खरंच सिद्ध केलेलं आहे की तुझ्यासारखी आई भेटायला खरंच खूप नशीब लागतं आणि तू जरी जन्म दिला नाही तरी तू खरंच खूप करते आहे. घरातल्या सगळ्यांनाच मुक्ताच्या वागण्याचा खूपच हेवा वाटत असतो. तेवढ्यात मिहीर पण म्हणतो, खरंच वहिनी तुझ्यासारखी आई मी कुठेच बघितलेली नाही ग. त्यानंतर कोमल म्हणते, म्हणूनच अशी ही ग्रेट I आमच्या सईला भेटलेली आहे. तेवढ्यातच इंद्रा मात्र एकवीरा आईचे आभार मानते आणि तुझ्याच रूपामध्ये माझ्या नातीला सांभाळायला तू ही आई पाठवलेली आहे, तुझे उपकार कसे मी फेडू हेच समजत नाही. आणि ती एकवीरा आईचे आभार मानू लागते. इतक्यात सई आता मुक्ताला म्हणते की सगळं काही ठीक झालं, पण दादाला फोटो काढायचा होता आपल्यासोबत, त्याला किती वाईट वाटलं असेल ना. तेव्हा मात्र सागर आणि मुक्ता आता सईला समजावून सांगतात, तू काळजी करू नको, आपल्यासोबत नक्की तो पुन्हा राहायला येईल. आणि आता सगळेजण सईला समजावत असतात. इकडे मात्र सईसुद्धा आता त्यांच्या बोलण्यामुळे खुश होते आणि झालेला प्रकार तीही विसरण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे आता घरातील सगळेजण फारच काळजीत असतात. तेवढ्यात मात्र सावनी ओढतच आदित्यला हॉटेलमध्ये घेऊन येते आणि बोलू लागते, कळलं का तुला, झाला का बड्डे? बड्डे तुला फार हौस होते ना बड्डेला जायचं, बड्डेला जायचं, बघ कशी आहे ती माणसं, कशी वागली ती माझ्याशी, त्यांनी मला लॉक करून ठेवलं, कळलं का आता तुला? तेव्हा आदित्य म्हणू लागतो, अगं मम्मा तुझी काहीतरी चूक होते आहे, तुला सांगितलेलं आहे ना त्यांनी, आजी म्हणाली ना की ते लॉक खराब आहे त्यामुळे तू अडकली, तुला कोणीही नाही ग तिथं मुद्दामून अडकवलं, आणि काय असतं तुझं असं नेहमी, त्यांनी सांगितलं ना तुला. आणि हे ऐकून आता सावनीला फारच आश्चर्य वाटतं आणि तेव्हा सावनी अगदीच रागावून म्हणते, हो बरोबर आहे तुझं म्हणणं, माझंच चुकतं ना, आता ते सगळे तुझ्याशी महत्त्वाचे आहे, मी कोणी नाही, मला काही किंमत नाही ना, मी महत्त्वाची नाही तुझ्यावर. तर तेव्हा मात्र आता आदित्य अजूनच चिडतो आणि सावनी म्हणते, लक्षात ठेव, त्या माणसांबरोबर आपल्याला काही संबंध ठेवायचा नाही आणि पुन्हा त्या घरात जायचं पण नाही, ते माझ्यासोबत कसे वागता दिसत नाही का तुला? असं म्हणून ती अजूनच पुन्हा आदित्यचे कान भरवते. परंतु आदित्य तिचा हात झटकतो आणि मम्मा तू नेहमीच असं बोलत असते, ती माणसं तशी नाहीये, असं म्हणून तो लगेचच तिथे चेअरवर बसून घेतो. इकडे मात्र सावनीचा अजून संताप होतो की मुक्तानी माझ्यापासून आता सगळ्यांना हिरावून घेतलं आहे. त्या पार्टीमध्ये सुद्धा मला एकटं पाडायचा प्रयत्न केला ना, आता मी तिला दाखवते घुसमट म्हणजे खरी काय असते. आणि आता माझ्या मुलाला सुद्धा माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करते आहे, पण मी असं होऊ देणार नाही. जर आदित्यही माझ्यापासून दूर गेला तर मग काहीच उपयोग होणार नाही, पण आता मी तिलाही शांत जगू देणार नाही, असा ती मनाशी विचार करते. इतक्यात सागर त्याच्या विचारात असतोच. तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि अचानक हात बेडवर ठेवल्यामुळे तिच्या हाताला फार दुखू लागतं आणि सागरचं लक्ष तिच्याकडे जातं. तेव्हा मात्र तो तिचा हात सावरतो. त्यानंतर मात्र आता दोघेही गप्पा मारू लागतात की खरंच तुमचं एवढं सगळीकडं लक्ष असतं आणि मग तुम्ही एवढ्या बारीक गोष्टीत कसं लक्ष दिलं नाही? तेव्हा ती म्हणते, माहीत नाही मला, पण मुलांना जर काही त्रास होत असेल ना तर आईला काही सुचत नाही, त्यामुळे कदाचित मी हे लक्ष दिलं नाही. आणि तेवढ्यात लगेचच सागर म्हणतो, म्हणजे बाबाचं काही कर्तव्य नाही का? तर लगेचच मुक्ता म्हणू लागते, आहे ना, म्हणजे बाबाचं पण आहे, पण काय आहे ना, तुम्ही खडूस आहे ना, कडू कोळी, त्याच्यामुळे तुमचा इफेक्ट काही एवढा पडणार नाही. आणि असं म्हणून ती त्याला चिडवू लागते. तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, तुम्हाला सगळ्या दुनियामध्ये फक्त माझ्याशीच भांडण करायला आवडतं ना, मीच फक्त तुम्हाला भेटतो, सगळ्यांशी चांगलं वागतात, फक्त वाद फक्त माझ्याशी घालत असतात. तेव्हा ती म्हणते, असं नाहीये, पण शेवटी तुम्ही कडू कोळी आहे ना, मग त्याचा फरक तर पडणारच. इकडे मात्र आता सागर पुन्हा विचारात पडतो आणि त्याला टेन्शनमध्ये बघून मुक्ता विचारू लागते, काय झालं, कसला विचार करता आहे? तेव्हा मात्र सागर काही उत्तर देत नाही. एवढ्यात मुक्ता म्हणते, खरंच आज किती सगळं छान होतं ना, सगळं व्यवस्थित चाललं होतं. त्याला एक फोटो तो काढायचा होता, तो फोटोसुद्धा त्या सावनीने काढू दिला नाही. तर तेव्हा सागर म्हणतो, हो बरोबर आहे, सगळं काही चांगलं चाललं होतं, सगळेच खुश होते, पण ती सावनी मात्र जाताना मिठाचा खडा टाकून गेली. परंतु आता मुक्ता सागरला समजवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही का काळजी करता आहे? आता आदित्य खूप मोठा झालेला आहे आणि तुम्ही बघितलं ना, तो किती मोठ्या मुलासारखा समजदार असा वागतो आहे आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्याच्यावर हिचा काही आता बोलण्याचा परिणाम होणार नाही. तो आपल्यासोबत राहिला आहे आणि त्यामुळे तो अजिबात असा विचार करणार नाही. तेव्हा सागर म्हणतो, हे मला सगळं मान्य आहे, पण हे माझ्यासमोर असताना माझ्या मागे ती त्याचे कान भरवतेच ना. तर तेव्हा मुक्ता म्हणते, मला कळते आहे तुमची काळजी, पण मी आत्ताच म्हटलं ना की तो मोठा झाला आहे, त्यामुळे आता तोही खरं काय खोटं काय हे बघू शकतो, समजू शकतो. त्यामुळे मला नाही वाटत होईल असं ती सागरची समजूत काढत असते. तेव्हा सागरलाही तिचं म्हणणं पटत असतं, पण तरीसुद्धा तो म्हणतो की कशी आई भेटली आहे ना तिला. मला तर त्या गोष्टीचं वाईट वाटतं की हिच्या पोटी त्याने जन्म घेतला आहे आणि अजूनही त्याला तिच्यासोबत राहावं लागतं. इतक्यात आता झोपण्याचा प्रयत्न मुक्ता करते, परंतु पुन्हा एकदा तिच्या हाताला दुखावतं. त्यामुळे सागर पुन्हा तिच्यावर चिडतो आणि म्हणतो, काय सुरू असतं तुमचं नेहमी? खरंच कळत नाही मला. त्यावर तो सांगू लागतो आणि इतक्यातच आता मुक्तासुद्धा त्याला सांगते, हो बरोबर आहे, तुम्हाला माझंच दिसतं फक्त, पण तुम्हाला हे दिसत नाही का? तर तेव्हा तो म्हणतो, काय दिसत नाही? मग पुढे ती म्हणू लागते, काय दिसत नाही म्हणजे मी आता एवढं करते आहे ना. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, तुम्हीच करता ना, मी कुठे करतो काही, आणि सगळं सुनेचंच कर्तव्य करता तुम्ही, नवऱ्याचं तर काही कर्तव्य करत नाही. तुम्हाला तर काही वाटत नाही की कधी माझ्याबरोबर बाहेर फिरायला जावं, म्हणजे कोणाला सोडून तुम्हाला फिरायचं म्हणजे सगळ्यांना घेऊन फिरायचं असतं, असं जमतच नाही ना. तुम्हाला फक्त लकीला काय हवं आहे, कोमलला काय पाहिजे, स्वातीला काय पाहिजे, मम्मींना काय देऊ, तुमचं हेच सुरू असतं, पण मला काय हवं आहे याचं तुम्हाला काही पडलेलंच नसतं. आणि आता मात्र इथे मुक्ताला पण फार हसू येत असतं. इकडे आता सागर चिडलेलाच असतो आणि तो बोलतच असतो, तुम्हाला खरंच काही पडलेलीच नाही आहे ना माझी? तेव्हा मुक्ता म्हणते, असं काही नाही आहे, तुम्ही शेवटी कडू कारला आहे ना. तर लगेच तो तिच्याकडे बघतो. तेव्हा ती म्हणते, म्हणजे थोडेसे, अगदी थोडेसे स्वीट आहे. आणि असं म्हटल्यावर आता सागरच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि तो प्रेमाने तिला जवळ घेतो. तेव्हा दोघेही छान हसत असतात आणि आता सईसुद्धा पटकन झोपी गेलेली आहे आणि आता आपणही झोपी जाऊया असं दोघांचंही म्हणणं सुरू असतं. एवढ्यात मात्र आता सागरही लाईट बंद करतो आणि दोघेही जण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र घाईघाईने मुक्ता आवरते आणि त्यानंतर आता बाहेर जाऊन न्यूजपेपर घेऊन येते आणि न्यूजपेपर घेऊन येतानाच इतक्यात सागरही तिथे येतो. त्यानंतर ती न्यूजपेपर सागरच्या हातामध्ये देते आणि पुन्हा ती आपली किचनमधली कामं करायला सुरुवात करते. एवढ्यात मात्र सागर तिची धावपळ बघत असतो, त्यामुळे तो तिला म्हणतो की मी तुमची मदत करतो, परंतु ती म्हणते तुम्ही बसा निवांत, मी करते मॅनेज, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर मात्र आता सागरही न्यूजपेपर वाचत बसतो, कारण आता मुक्ता त्याला सांगते की काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित करेल. तेवढ्यात मात्र आता सागर आपला न्यूजपेपर वाचत असतो आणि मुक्ता तिची कामं करतच असते. आणि त्यानंतर मात्र लगेचच मुक्ता गॅसवर दूध ठेवून देवाजवळ दिवा लावायला जाते आणि आता ती देवाचे आभार मानते की काल तू माझ्या मनासारखंच घडून आणलं, माझ्या सईला अगदी खुश ठेवलं, वेळेवर का होईना पण तू आदित्यला पाठवलं, तिची मर्जी राखली, असंच तिच्यावर आशीर्वाद राहू दे, तिचं सुख कायम राहू दे. आणि असं म्हणून ती देवीचे आभार मानून तिच्या अजूनच आनंद होतो. अरे वा, पोहे आणि चहा मस्तच. तर त्यावर ती म्हणते, पण पोहे मी पहिल्यांदाच बनवले आहे, म्हणजे कसं आहे ना, इतक्या दिवस मुक्ता वहिनी इतकं छान बनवते तर मला कधी बनवायची वेळच आली नाही, पण आता मी बनवले आहे. तेव्हा मीर म्हणतो, हरकत नाही, सगळ्या गोष्टी पहिल्यांदा असताच ना, त्यामुळे पोहेही पहिल्यांदा बनवले, हरकत नाही. तर त्यानंतर मात्र आता मिहीर तरी तिला सांगतो मी तुला मदत करतो, पण ती म्हणते नको, तू डायनिंग टेबलवर जाऊन बस, मी येते लगेचच नाश्ता आणि चहा घेऊन. तर तेव्हा तो होकार देतो. इकडे मात्र कोमल त्याच्यासाठी नाश्ता प्लेटमध्ये भरते आणि चहासुद्धा गाळते आणि त्याला तो डायनिंग टेबलवर आणून देते आणि लगेचच म्हणते, मी एक पोस्ट टाकू का? तर लगेच तो म्हणतो, मग तू एवढे कष्ट घेतले म्हटल्यावर एक पोस्ट तर टाकलीच पाहिजे, जा जा तू आपली पोस्ट टाक. आणि असं म्हणून लगेचच कोमल किचनमध्ये जाते आणि फोटोज काढून पोस्ट टाकते. तेवढ्यातच आता मिहीर चहा प्यायला सुरुवात करतो आणि पहिला घोट पिताच त्याच्या लक्षात येतं की कोमलनी चहामध्ये साखरच घातलेली नाही. त्यामुळे तो तोंड वाकडं तिकडं करतो, परंतु काहीच न बोलता ते चहा पिऊन घेतो. दुसरीकडे मात्र स्वातीसुद्धा उठते आणि आता सागरला गुड मॉर्निंग बोलते. तेव्हा सागरसुद्धा तिला गुड मॉर्निंग बोलतो आणि तेव्हा ती म्हणू लागते की तू सगळ्यांसाठी कॉफी करते आहे ना, तर मी चहा बनवते. आणि दोघेही किचनमध्ये सुरुवात करतात. इकडे लकीही उठून येतो आणि पाठोपाठ इंद्राही येते. इंद्रा म्हणू लागते, सुनबाई तुझ्या हातचा झक्कास चहा दे मला. आणि तेव्हा मुक्ताही होकार देते आणि ती सगळ्यांसाठी चहा नाश्ता देते. त्यानंतर मात्र आता सगळेजण चहा नाश्ता करू लागतात. इतक्यातच आता स्वातीसुद्धा तिथे येऊन बसते. तेव्हा आता सागर बघतच असतो, मुक्ताकडे लक्ष असतं. तेवढ्यात आता मुक्ता त्याला कॉफी आणि ब्रेड बटर देते. तेव्हा सागर तिच्याकडे आश्चर्याने बघतो आणि हे सगळं इंद्रा बघत असते. त्यामुळे ती सुद्धा त्यांची सगळी गंमत बघतच असते. त्यानंतर त्या दोघांची एकमेकांना खुणवाखुणवी सुरू असते आणि आता पेपर कसा वाचायचा काय असा विषय सुरू असतो दोघांचा. तेवढ्यातच इंद्रा त्यांना शुकशुक करते आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे जातं. तेव्हा पुन्हा दोघे लाजू लागतात आणि इंद्रा म्हणते, झाला का तुमचा पिक्चर सुरू झाला? आणि तेवढ्यातच आता मुक्ता लाजून किचनमध्ये निघून जाते. त्यानंतर आता ती तिचा पण चहा घेऊन तिथे बसते आणि ती हळूच म्हणते की आता मी केली आहे बायकोची कर्तव्य. आणि बसताना मात्र लकी तिला म्हणतो, थांब वहिनी, मी नीट खुर्ची मागे घेतो मग तू बस. तेव्हा मात्र आता ती बसल्यावर दोघांची पुन्हा सुरुवात होते. पण ह्याला म्हणत नाही बायकोची कर्तव्य, बायकोची काहीतरी स्पेशल कर्तव्य असतात. आणि आता लकी मात्र कान देऊन त्यांचं बोलणं ऐकत असतो आणि इकडे तो आता सगळ्यांना सांगतो, पण मम्मी तू म्हटली होती ना की आता पिक्चर सुरू झाला आहे, आता हे दोघं त्यांच्या पिक्चरची स्टोरी सांगत आहे. आणि असं म्हटल्यावर पुन्हा ते दोघं जण लाजू लागतात. आणि इतक्यात स्वाती म्हणते, गप रे, तुझं काय आता, जरा त्यांना मोकळीक दे की. आणि इतक्यातच तिथे धावत सई येते की आज तू माझी क्लिप्स लावायला विसरलीस. तर तेवढ्यात मुक्ता म्हणते, हो का, आण माझ्याकडे, मी लावून देते. आणि आता ती तिच्या केसांना क्लिप्स लावून देते. त्यानंतर मात्र आता सई म्हणू लागते, आता बघ शाळेत गेल्यावर सगळे म्हणतील आणि माझ्या बर्थडेचाच विषय सुरू असेल, सगळ्यांना तू दिलेले रिटर्न गिफ्ट पण खूप आवडणार बघ तू. आणि त्यानंतर मात्र आता मुक्तालाही आनंद होतो. तेव्हा मात्र लगेचच सगळेजण आनंदाने तिच्याकडे बघू लागतात. पुढे मुक्ता म्हणते, तुला माहिती आहे का, पण तुझ्यासाठी अजून एक छान गोष्ट आहे. तेव्हा ती म्हणते, काय? आज मुक्ताई तुला स्वतः शाळेत सोडवायला येणार आहे. आणि हे ऐकून मात्र घरातले सगळेजण टाळ्या वाजवू लागतात आणि फारच आता सईला सुद्धा आनंद होतो. त्यानंतर आता स्वाती ही तिच्या केकची कौतुक करते की खरंच तो केक खूप मस्त झाला होता बरं का मुक्ता, आता इथून पुढे सगळ्यांच्या बर्थडेचा केक तूच बनवायचा आहे. आणि आता सगळेजणही खूपच हसू लागतात आणि सगळे खूप आनंदी असतात की कालचा वाढदिवस खरंच खूप छान झाला. इंद्रा सांगते, इतक्या वर्षात अजिबातच आदित्यची कस्टडी मिळू देणार नाही. आणि तेव्हा मात्र मुक्ता त्याच्या हातात हात घेऊन म्हणते, आता ती जबाबदारी फक्त तुमची एकट्याची नाही, आपली दोघांची आहे. आणि हे बघून मात्र आता सावनी घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.